बारामती शहरातील रुई बयाजीनगर भागात विक्रम उर्फ बबलू नवनाथ कोळपे या तरुणाने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्याने लिहिलेली चिठ्ठी पोलिसांना मिळाली असून तरुणीने त्याला ब्लॅकमेल केल्याने आणि तिच्या कुटुंबियांनी त्याचा मानसिक छळ केल्याने आत्महत्या करत असल्याचं त्याने म्हटलंय. आरोपी तरुणीचे वडील पुणे पोलीस दलात उपनिरीक्षक पदावर कार्यरत असल्याची माहिती आता समोर आली आहे. या प्रकरणी सृष्टी विकास मते, श्रुती विकास मते या बहिणींसह त्यांचे वडील विकास मते यांच्या विरोधात बारामती तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विक्रम यांच्याकडे मिळून आलेल्या चिठ्ठीमध्ये त्याने आई मला माफ कर, मला खूप त्रास होतोय म्हणून मी हा निर्णय घेतोय. माझ्या आत्महत्येचं कारण फक्त सृष्टी मते ही आहे. तिने मला ब्लॅकमेल केलं, माझा मानसिक छळ केला, 5 वर्ष माझा वापर केला गेला, लग्नाचं खोटं आश्वासन दिलं गेलं, पण जेव्हा वेळ आली त्याच्यांचं कारण सांगून तिने फसवलं. माझ्याकडे चॅट, फोटोज होते. तिच्या वडिलांच्या सांगण्यावरून मला पुण्याला बोलावून घेत तिने कोणताही पुरावा नको म्हणून सगळे चॅट्स डिलीट करण्यास सांगितले. त्या ठिकाणी तिच्या बहिणीने तुला अडकवेन अशी धमकी देखील दिली. अशा प्रकारचा मजकूर या चिठ्ठीमध्ये लिहिण्यात आला आहे.
लग्न करायचं म्हणून सगळं सोनं पैसे नेऊन दिलं 8-10 तोळं. तिच्या बाप वारंवार धमक्या देऊन त्या पोराला माझ्या अटक करायचा म्हणून मी लेकरू माझं भिवून त्या पोरीला म्हणायचं आपण लग्न करू, तर ती पोरीला मारली त्यांनी बापाने तिच्या, आणि लेकराला माझ्या इथं येऊन धमकी दिली, म्हणला तुझ्यावर बलात्काराची केस टाकीन मी. लेकरू माझं भिवून भिवून आत्महत्या केली. विकास मत्याने माझ्या लेकराचा जीव गमवायला भाग पाडलं. माझ्या लेकराला न्याय मिळाल्याशिवाय मी माझं लेकरू इथनं हलवत नसते. तो असल्यामुळं PSI त्यांनी आतापर्यंत माझ्या लेकरासाठी न्याय मिळण्यासाठी कुठली इथल्या पोलीस स्टेशनच्या लोकांनी बारामतीतल्या घेतली दखल नाही. माझ्या लेकराला न्याय पाहिजे, मला माझ्या लेकराला न्याय पाहिजे.